नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. मिस्टरांच्या टिफिनसाठी रोज रोज काय भाज्या कराव्या हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. त्यामुळे अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये पटकन तयार होणारी भाजी बघणार आहोत, ती म्हणजे आलू भेंडी. तर सर्वात अगोदर आपल्याला त्यासाठी भेंडी चिरून घ्यायची आहे. तर इथे मी काही भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी पुसून घेतलेले आहेत. नेहमी भाजी करताना भेंडी याच पद्धतीने धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची, जेणेकरून भेंडी चिकट होत नाही. आता आपण भेंडी कशी चिरायची ते बघून घेऊया. हे बघा, दोन्ही बाजूच्या भाग आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर भेंड मी असं पकडून घेतलेलं आहे, सेंटरमध्ये त्याला एक काप देऊन घेतलेला आहे. त्यानंतर या पद्धतीने अजून एक काप दिलेला आहे आणि या पद्धतीने असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून भेंडी लवकर शिजावी. आता याच पद्धतीने आपण उर्वरित सर्व भेंडी चिरून घेऊया. इथे आपली सर्व भेंडी चिरून झालेली आहेत. इथे मी वजनी दीडशे ग्राम इतकी भेंडी घेतलेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये काढून घेऊया. यामध्ये चवीपुरतं मी थोडंसं मीठ काढून घेते. आता कांदा आपण एक ते दोन मिनिटांसाठी फुल गॅसवरती परतून घेऊया. कांदा आपण परतून घेतलेला आहे. यामध्येच आपण चिमूटभर इतका हिंग काढून घेऊया आणि यामध्ये मी दोन मध्यम आकाराचे बटाटे असे पातळ चिरून घेतलेले आहेत, तर हे सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण किंचितसं मीठ काढून घेऊया, म्हणजे बटाट्याला व्यवस्थित आतपर्यंत लागेल. आता मिक्स करून घेऊया. यामध्येच मी एक टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घेते आणि ही सुद्धा फुल गॅसवरती यामध्ये मिक्स करून घेते, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून एक दोन ते तीन मिनिटाची मस्त वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया.
एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. बटाटे इथे पूर्णपणे शिजलेले नाहीये, थोडेसेच शिजलेले आहेत. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा टीस्पून इतकी हळद, एक टीस्पून लाल तिखट, यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतकी धने आणि जिरेची पूड काढून घेऊया आणि अगदी वन फोर टीस्पून इतका गरम मसाला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता. आता सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण चिरून घेतलेली सर्व भेंडी यामध्ये काढून घेऊया. इथे मी गॅस फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती भेंडी आपण सुरुवातीला मिक्स करून घेणार आहोत. भेंडी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. एकदा आपण भाजी मिक्स करून घेऊया. बटाटा शिजलाय की नाही ते आपण चेक करूया. हे बघा, इझिली तुटला जातोय, म्हणजे इथे आपला बटाटा शिजलेला आहे. आपण फक्त कांदा आणि बटाटा पुरतच मीठ यामध्ये घालून घेतलं होतं. आता आपण उर्वरित जे मीठ लागणार आहे ते काढून घेऊया. सुरुवातीला जर मीठ टाकलं ना तर भेंडी लगेच चिकट होतात, त्यामुळे मीठ आपल्याला उशिरा टाकायचं आहे. यामध्येच मी दोन टेबलस्पून इतकं दाण्याचं कूट काढून घेते. आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालू शकतं. आता आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. आता इथे आपल्याला झाकण ठेवायचं नाहीये, फक्त मीठ आणि शेंगदाण्याचा कूट या भाजीमध्ये व्यवस्थित एकजीव व्हावा त्यासाठी आपण हे असंच ओपन मध्येच दोन मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिट झालेले आहेत. वरतून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा, अगदी झटपट आणि अगदी मोकळी, चिकट न होता इथे आपली भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी झटपट आलू भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ही भाजी अगदी झटपट बनवून तुमच्या मिस्टरांना किंवा लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.